शिवराय मित्रांनो मित्रांनो तुम्ही घर बसल्या इलेक्शन कार्ड काढू शकता हे तुम्हाला माहिती नाही, परंतु आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत घर बसल्या इलेक्शन कार्ड फ्रीमध्ये कशा प्रकारे काढायचे. हे काढण्यासाठी आपल्याला आधार कार्ड व फोटोची आवश्यकता लागणार आहे आणि आपल्या आधारला मोबाईल नंबर लिंक असणे आवश्यक आहे. शेवटी आपल्याला ई के वाय सी आपल्या आधारच्या द्वारे होत आहे. कुठल्याही प्रकारचा गैरप्रकार होऊ नये यासाठी आपल्या आधारची ई के वाय सी हे कंपल्सरी करण्यात आलेली आहे. त्यासाठी आपल्या आधारला मोबाईल नंबर लिंक असणे हे आवश्यक आहे. तर आपण चला पाहूया इलेक्शन कार्ड मोबाईलद्वारे पाच मिनिटांमध्ये कशा प्रकारे काढायची याची माहिती. हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अशाच माहिती.
मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला प्ले स्टोअर ओपन करून घ्यायचे. ओपन केल्याच्या नंतर सर्चमध्ये वोटर हेल्पलाईन हे अशा प्रकारे सर्च करा आणि जी पहिली वेब ॲप येते त्या ॲपला ओपन करून घ्यायची, म्हणजेच इन्स्टॉल करायची. इन्स्टॉल करून घ्या मित्रांनो. इन्स्टॉल केल्याच्या नंतर या ॲपमधून आपल्याला नवीन इलेक्शन कार्ड नवीन इलेक्शन कार्ड कशा प्रकारे डाउनलोड करायचे हे पूर्ण या ॲपमध्ये आपल्याला माहिती आहे. तर आपण या ॲपला ओपन करून घेऊया. ओपन केल्याच्या नंतर या ॲपवर अशा प्रकारे आपल्याला डॅशबोर्ड दाखवतो. थोडा आपल्या नेटचा प्रॉब्लेम असल्यामुळे थोडा आपल्याला लोड घेऊ शकतो. तर आपल्याला नवीन युजर असल्यामुळे आपल्याला न्यू युजर या बटनवर क्लिक करायचे. येथे आपला मोबाईल नंबर टाका. टाकल्याच्या नंतर मित्रांनो सेंड ओ टी पी या बटनवर क्लिक करा. ओ टी पी टाका, आपले नाव ते भरून घ्या आणि जी माहिती येते ती भरून घ्या आणि आपल्याला आपले रजिस्ट्रेशन करायचे. मी हे रजिस्ट्रेशन अगोदर केलेले आहे, त्यामुळे मी इथे मोबाईल नंबर टाकून घेतो. टाकल्याच्या नंतर सेंड ओ टी पी या बटनवर क्लिक करतो. क्लिक केल्याच्या नंतर जो आपल्या मोबाईलवर ओ टी पी येतो तो आपल्याला इथे ओ टी पी भरून घ्यायचा आणि आपल्याला लॉग इन now या बटनवर क्लिक करायचे. ओ टी पी टाकल्याच्या नंतर मित्रांनो लॉग इन now या बटनवर क्लिक करा. केल्याच्या नंतर अशा प्रकारे आपल्याला या ॲपचा इंटरफेस म्हणजे डॅशबोर्ड दिसेल. तर आपल्याला इथून नवीन इलेक्शन कार्ड काढता येते. याच्यात वोटर सर्व्हिसच्या काय काय सुविधा होतात ते याच्यात दाखवते. तर मित्रांनो आपल्याला नवीन इलेक्शन कार्ड डाउनलोड करता येते. या प्रकारे इथे अशा प्रकारे हा ॲपचा डॅशबोर्ड आहे. तर आपल्याला नवीन इलेक्शन कार्ड कसे काढायचे तर त्यासाठी वोटर रजिस्ट्रेशन या बटनवर क्लिक करा. आणि जर आपल्याला याची भाषा मराठी, हिंदी, इंग्लिश, गुजराती या अशा खूप साऱ्या इथं भाषा आहेत, तर आपण मराठी भाषा करू शकतो, इंग्लिश भाषा करू शकतो, इंग्लिश भाषा करू शकतो. तर मी आता मराठी भाषा करतो. मराठी भाषा केल्याच्या नंतर मित्रांनो नवीन फॉर्म भरण्यासाठी, नवीन मतदार यादीमध्ये नाव नोंदवण्यासाठी फॉर्म नंबर सहा भरा. तर आपल्याला अठरा वर्षे अधिक पाहिजे आणि जर आपल्याला नाव जर उडवायचे असेल तर फॉर्म नंबर सात भरा. त्याच्यातून आपल्याला इलेक्शन यादीतून नाव उडवता येते. आणि फॉर्म नंबर आठ कशासाठी भरतात तर आपल्याला स्थलांतर, सुधारणा आणि नंबर बदलण्यासाठी जर काही चुकी झाली असेल तर फॉर्म नंबर आठ भरून घ्या.
तर आपल्याला नवीन इलेक्शन काढायचे, त्यासाठी फॉर्म नंबर सहावर क्लिक करा. केल्याच्या नंतर मित्रांनो, अशा प्रकारे आपल्याला साईट गुगल फॉर्मवर ओपन होतो. थोडा नेटचा प्रॉब्लेम असल्यामुळे आपल्याला इथे देखील लोड घेऊ शकते. तर आपल्याला येथे आपल्याला जो आपण रजिस्ट्रेशन केलेला केलेला नंबर आहे तो आपल्याला इथं मोबाईल नंबर टाकून घ्या. मोबाईल नंबर टाकल्याच्या नंतर हा कॅप्चर कोड भरून घ्या. व्हिडिओ मोठा होईल, पण तुम्ही घर बसल्या इलेक्शन कार्ड कशा प्रकारे काढू शकतो हा ही माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घ्या. मित्रांनो, आपल्या मोबाईलवर डबल एक ओ टी पी येतो, तो ओ टी पी आपल्याला इथे भरून घ्यायचा. ओ टी पी टाकल्याच्या नंतर मित्रांनो, व्हेरीफाय आणि लॉग इन या बटनवर क्लिक करायचे. ओ टी पी टाकल्याच्या नंतर मित्रांनो, पुन्हा आपल्याला असा एक या ॲपमध्येच एक फॉर्म ओपन होतो. तर आपल्याला फॉर्म नंबर सहा हे आपण पूर्ण माहिती सांगितली. तर आपल्याला नवीन इलेक्शन कार्ड काढायचे, तर आपल्याला फॉर्म नंबर सहा भरायचा. तर याची इथे येथे देखील आपल्याला मराठी भाषा किंवा हिंदी भाषा करता येते. तर आपल्याला इंग्लिश भाषा राहू द्या, त्याची मी पूर्ण माहिती सांगतो. मित्रांनो, फॉर्म नंबर अशा प्रकारे आपल्याला ओपन झालेला आहे. आपल्याला येथे आपण कोणत्याही भाषेमध्ये निवड करू शकतो. अशा प्रकारे मराठीत देखील फॉर्म झालेला आहे. तर आपण मराठी भाषेत देखील फॉर्म भरू शकतो. फॉर्म नंबर सहा, तर फॉर्म नंबर सहा इलेक्शनसाठी याची माहिती दिलेली. तर आपल्याला इथे आपले राज्य निवड करून घ्या. राज्य निवड केल्याच्या नंतर मित्रांनो, आपल्याला आपला जिल्हा निवड करून घ्यायचा. जिल्हा निवड करा. निवड केल्याच्या नंतर आपली विधानसभा कोणती येते ती आपल्याला येथे विधानसभा निवड करून घ्या व्यवस्थितरित्या, नाहीतर तुमचे इलेक्शन कार्ड दुसऱ्या विधानसभेत लागू होऊ शकते. आणि पुढील जा या बटनवर क्लिक करा. आपल्याला येथे पहिले नाव आणि आपल्या मिडल नेम म्हणजे वडिलाचे किंवा ना पतीचे नाव टाकून घ्या आणि आपल्याला इथे सरनेम टाकायचे. तर आपल्याला इथे मराठीत इथे उर्दू भाषेत दाखवते आणि आपल्याला इथे एक आपला फोटो अपलोड करून घ्यायचा. चला, ही माहिती मी भरून घेतो आणि तुम्ही अशा प्रकारे माहिती भरून घ्या. ही अशा प्रकारे माहिती भरल्याच्या नंतर मित्रांनो, पुढील जा या बटनवर क्लिक करायचे. क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला जे आपल्या वडिलाचे किंवा नाव टाकून घ्या, आईचे तर आईचे, पतीचे, पत्नीचे, आपल्याला एवढे ऑप्शन आहेत. तर आपण याच्यावर वडिलाचे नाव टाकून घेऊया. आपल्याला इथे वडिलाचं नाव टाकून घ्या आणि टाकल्याच्या नंतर मित्रांनो, इथे आपल्याला आपले मिडल नेम टाकून घ्यायचे, म्हणजे आपले सरनेम. सरनेम टाकल्याच्या नंतर मित्रांनो, हा फॉर्म खालीवरी होत असतो, तर तुम्ही व्यवस्थितरित्या भरून घ्या.
हे भरल्याच्या नंतर मित्रांनो पुढील या बटनवर क्लिक करायचे. क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला इथे एक मोबाईल क्रमांक टाकायचा. तो मोबाईल क्रमांक इथे आपण टाकून घ्या. मोबाईल नंबर टाकल्याच्या नंतर तुम्हाला ईमेल I D देखील टाकता येते. हे ऑप्शनलमध्ये टाका या न टाका त्याचा काही फरक पडत नाही. तर आपल्याला पुढील या बटनवर क्लिक करायचे. क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो आपल्याला इथे आधारचा तपशील भरायचा आहे. जर आपल्याकडे आधार नंबर नसल्यास तर यावर क्लिक करा. तर इथे आपला आधार क्रमांक टाकून घ्या. आधार नंबर टाकल्याच्या नंतर मित्रांनो पुढील या बटनवर क्लिक करायचे. आपल्याला इथे जेंडर निवड करून घ्या. निवड केल्याच्या नंतर आपल्याला इथे आपली जन्मतारीख निवड करून घ्यायची. तर यावर क्लिक करा. इसवी सन आपल्याला जे इसवी सन आहे ते आपले इसवी सन इथे भरून घ्या. आतापर्यंत दोन हजार सहा पर्यंतच्या जन्म झालेल्या सर्वांचे आपल्याला इथे इलेक्शन कार्ड काढता येते. तर आपले इसवी सन निवड करा. इसवी सन निवड केल्याच्या नंतर आपल्याला आपला जो जन्मतारखेचा महिना असतो तो महिना निवड करून घ्या. तारीख ते पूर्ण चेक करून घ्या मित्रांनो. इथे तारीख ते थोडी उरपाट्या दाखवते. तर अशा प्रकारे ऑक्टोबर महिन्यातली बारा तारीख आहे आणि दोन हजार पाच. तर इथे आपल्याला सुरुवातीला दहा तारीख दाखवते, नंतर बारावा महिना. तर हे इथे घाई भरून जाऊ नका, हे साईडचा आपल्याला इफेक्ट किंवा प्रॉब्लेम असू शकतो. तर आपल्याला बरोबर व्यवस्थितरित्या जो आपला जन्मतारीख आहे ती भरून घ्या, अन्यथा तुम्हाला आपले इलेक्शन कार्ड दुरुस्तीमध्ये इलेक्शन कार्ड येऊ शकत नाही. तो आपण इथे भरून घ्या. आणि आपल्याला आपल्या जन्मतारखेचा एक पुरावा द्यायचा असतो, तो आपल्याला इथे दस्तावेज निवडायचे. आपल्याला आधार कार्ड देता येते, पॅन कार्ड, ड्रायव्हिंग लायसन किंवा दहावी बारावीची जी मार्कशीटवर सनद असते ती देता येते किंवा बर्थ सर्टिफिकेट. तर आपण येथे आधार कार्ड अपलोड करणार आहोत. अपलोड करण्यासाठी दोन एम बीच्या मध्ये आपल्याला आपल्या आधार कार्डचे फोटो हे अपलोड करता येते मित्रांनो. तर आपल्या मोबाईलमध्ये जिथे फोटो आपण सेव्ह केलेली आहे ती फोटो पहा आणि आपल्याला तिथून आपल्याला हे अपलोड करायची. आपण आधार अशा प्रकारे अपलोड करून घ्या. थोडा लोड घेऊ शकते, आपल्या नेटच्या याच्यावर डिपेंड असू शकतो आपला अपलोडिंगचा टाईम. मित्रांनो आपले डॉक्युमेंट अपलोड झाल्याच्या नंतर जोपर्यंत अशा प्रकारे निळ्या अक्षरामध्ये इमेज जी फोटो जे पी डी एफ अपलोड केले त्याचे नाव येत नाही तोपर्यंत आपल्याला पुढे जाता येत नाही. तर पुढील अपलोड सक्सेसफुल झाल्याच्या नंतर पुढील या बटनवर क्लिक करा आणि आपल्याला इथे घर क्रमांक, आपला गल्ली हे आपल्याला हे भरून घ्यायचे. आपले गाव, आपला टपाल कार्यालय म्हणजे आपले जे पोस्ट कार्यालय आहे ते भरून घ्या आणि आपला पिनकोड, आपल्या तहसीलचे नाव आणि आपला जिल्हा निवड करून घ्या. निवड केल्याच्या नंतर आपल्याला स्थानिक रहिवासीचा पुरावा द्यायचा, यावर क्लिक करा. आणि जो आपल्याला पुरावा काय काय देता येते याच्यात आपल्याला लाईट बिल पट्टी, light bill, Aadhaar card, current passbook national बँकेचं किंवा पोस्ट बँकेचं देखील चालते, Indian passport, revenue department, land याचं हे डिपार्टमेंट. तर आपल्याला सोपं इतक्यात सोपं म्हणलं तर आपल्याला आधार कार्ड द्या किंवा आपल्याकडे घरपावती, लाईट बिल हे या दोन्हीपैकी एक द्या. चला मी इथे पुन्हा आधार कार्ड सिलेक्ट करतो. सिलेक्ट केल्याच्या नंतर प्रूफ रेसिडेंटल याच्यावर क्लिक करा आणि आपल्या जो मोबाईलमध्ये सेव्ह केलेला आहे तो प्रूफ आपल्याला इथे अपलोड करायचा. अपलोड करण्यास थोडा वेळ लागू शकतो, हे आपल्या मोबाईलच्या नेटवर अवलंबून असते. अशा प्रकारे आपण अपलोड करून घ्या. माहिती अपलोड झाल्याच्या नंतर आपल्याला पुढील या बटनवर क्लिक करायचे. जर आप-, आपण अर्जदार अपंग श्रेणीमध्ये येत असेल तर तो आपण ज्या श्रेणीमध्ये आहे तो इथे निवड करून घ्या आणि त्याचे प्रमाणपत्र आपल्याला अपलोड करायचे आणि पुढील या बटनवर क्लिक करायचे. आणि आपल्याला कुटुंबातील कोणीही एका व्यक्तीचे आपल्याला इथे नाव, अर्जदाराचा संबंध आणि त्याचे इस्पिक म्हणजे इलेक्शन क्रमांक टाकून आपल्याला पुढील या बटनवर क्लिक करायचे. हे प्रत्येक व्यक्तीने हे भरून घ्या, जेणेकरून तुमचे इलेक्शन कार्ड त्या घराच्या व्यवस्थितरित्या त्यांना वरील जे चेक करत असतात त्यांना आपल्याला लवकरात लवकर समजेल. तर ही माहिती कंपल्सरी नाही, परंतु तुम्ही प्रत्येकाने ही माहिती भरून घ्या. इथे वडिलाचे इलेक्शन कार्ड टाकून आपण इथे पुढील या बटनवर क्लिक करूया. हे भरल्याच्या नंतर मित्रांनो इलेक्शन कार्ड घरातील व्यक्तीच्या टाकल्याच्या नंतर स्वयं घोषणापत्रक आपल्याला भरायचे. तर आपल्याला इथे आपल्या गावाचे नाव टाकून घ्या, जे आपल्या गावाचे नाव आहे, आणि आपला जिल्हा स्टेट निवड करून घ्या. स्टेट निवड केल्याच्या नंतर आपल्याला आपला जिल्हा निवड करायचा मित्रांनो, व्यवस्थितरित्या निवड करून घ्या. आणि या पत्त्यावर आपण कधीपासून राहतो तर या पत्ता आपली जन्मतारीख जेव्हापासूनची आहे तेव्हापासूनचा आपल्याला इथे बॅक पाठीमागे जायचे आणि आपल्याला हे इथे करून घ्यायचे. दहा दोन हजार पाच पासून हे करून घ्यायचे. आणि ठिकाण आपल्याला हे आपण फॉर्म जिथून भरतो म्हणजेच आपल्या इथे गावाचे नाव टाकून घ्या आणि पुढील या बटनवर क्लिक करा. एवढं पूर्ण झाल्याच्या नंतर मित्रांनो आपल्याला हा कॅप्चर कोड भरून घ्यायचा. कॅप्चर कोड भरून घ्या. भरून घेतल्याच्या नंतर जो आपण मोबाईल क्रमांक टाकलेला आहे त्या मोबाईलवर आपल्याला सेंड ओ टी पी करायचे. सेंड ओ टी पी करण्यासाठी आपल्याला व्यवस्थितरित्या कॅप्चर कोड भरून घ्या. जर कॅप्चर कोड नसेल तर अशा प्रकारे इनव्हॅलिड कॅप्चर कोड असे म्हणते, तर आपल्याला सेंड ओ टी पी या बटनवर क्लिक करायची. आपल्या मोबाईलवर ओ टी पी आलेला आहे तो आपल्याला ओ टी पी ओ टी पी टाकल्याच्या नंतर मित्रांनो पूर्वावलोकन म्हणजेच व्हेरिफिकेशन करून घ्यायचे. तर याच्यावर आपल्याला क्लिक करायचे. अशा प्रकारे फॉर्म चेक करून घ्या आणि फॉर्म जर व्यवस्थित असेल तर आपल्याला ई साईन जर व्यवस्थित नसेल म्हणजे काय चुका असतील तर कीप एडिटिंग या बटनवर क्लिक करा आणि दुरुस्ती करून घ्या. फॉर्म व्यवस्थित असल्यामुळे ई साईन सबमिट यावर क्लिक करा आणि आपल्याला आधार क्रमांक टाकायचा. आधार क्रमांक टाकून जो आपल्या आधारला मोबाईल नंबर लिंक आहे त्या आधारवर आपल्या ओ टी पी जातो मित्रांनो. तर आपल्याला त्या
ई साईन करून घ्या मित्रांनो. आता मी तुम्हाला इथून पुढे कम्प्युटरच्या डेस्कटॉपवर हे करून दाखवतो, कारण मोबाईलवर जास्तच लोड घेऊ लागले नेटचा प्रॉब्लेम असल्यामुळे. मी इथून पुढे आता तुम्हाला कम्प्युटरच्या माध्यमा माध्यमातून हे दाखवतो ई साईन कशा प्रकारे. तुम्ही मोबाईलवर सकाळणी करून घ्या. सकाळणी साईटवर कुठल्याही प्रकारचा लोड नसतो. अशा प्रकारे आपण फॉर्म ते पूर्ण चेक केल्याच्या नंतर ई साईनवर क्लिक करा. क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो थोडा लोड घेऊ शकते. लोड घेतल्याच्या नंतर मित्रांनो आपल्याला एक ऑप्शन ओपन होते, अशा प्रकारे ओपन होते. तर आपल्याला येथे आपल्याला जे आपले अर्जदार आहेत त्याचं इथे आधार नंबर टाकायचे. आधार नंबर टाकून आधार ओ टी पी या बटनवर क्लिक करायचे. क्लिक केल्याच्या नंतर गेट ओ टी पी या बटनवर क्लिक करा. जो आपल्या आधारला मोबाईल नंबर लिंक आहे त्या आधारवर एक ओ टी पी जातो, तो ओ टी पी टाकून घ्या आणि या टिक बॉक्सवर क्लिक करा आणि खाली सबमिट करायचे आपल्याला. चला आपण पाहूया. मित्रांनो, असे के वाय सी केल्याच्या नंतर खाली सबमिट आपल्या मोबाईलद्वारे करून घ्या. करून घेतल्याच्या नंतर अशा प्रकारे आपला फॉर्म सबमिट झालेला आहे. आपण घर बसल्या पाच ते दहा मिनिटामध्ये आपले इलेक्शन कार्ड काढून घेतलेले आहे. कुठल्याही प्रकारचे पैसे न देता या पावतीला डाउनलोड करा किंवा प्रिंट काढून आपल्या जवळ ठेवून द्या. अशाच माहितीसाठी आपल्या Marathi Mahiti Katta या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.